Nashik च्या सातपूर परिसरामध्ये गोळीबार प्रकरणातील लोंढे टोळीतील फरार असलेल्या संशयिताला अंबड पोलिसांनी अटक केली. संदीप गांगुर्डे असं अटक केलेल्या संशयिताचं नाव आहे. गेल्या अनेक दिवसांपासून हा पोलिसांना गुंगारा देत फरार झाला होता. मात्र पोलिसांनी गोपनीय माहिती मिळवली आणि या माहितीच्या आधारे त्यांनी संदीप गांगुर्डे हा सातपूर येथील I T I सिग्नलजवळ येणार आहे आणि त्या आधारे त्याला सापळा रचून पोलिसांनी या संशयिताला अटक केलेली आहे. लोंढे टोळीतील संदीप गांगुर्डे देखील आता असं म्हणतोय की Nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. Nashik मधून ही महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. लोंढे टोळीतील गांगुर्डे याला आता अटक करण्यात आलेली आहे. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे त्याला अटक करण्यात आलेली आहे. अंबड पोलिसांनी अटक केली. संदीप गांगुर्डे असं अटक केलेल्या संशयिताचं नाव आहे. गेल्या अनेक दिवसांपासून पोलिसांना हा संशयित गुंगारा देत फरार झाला होता. मात्र पोलिसांनी गोपनीय माहिती मिळवली आणि I T I सिग्नलजवळ तो येणार आहे अशी माहिती मिळताच त्या आधारे सापळा रचला आणि त्याला अटक केली. लोंढे टोळीतील आणखी एका संशयिताला अटक करण्यात आलेली आहे. Nashik मधून बातमी आपण पाहतोय. या संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी किरण ताजने आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, खरं तर या लोंढे टोळीबद्दल बोलायचं झालं तर आता आणखी एक गुन्हा दुसरीकडे त्यांच्यावर दाखल झाला आणि त्यांच्या टोळीतला आणखी एक ज्याला पोलिसांनी अटक केलेली आहे, अडचणी वाढत चालल्यात.
अगदी खरं आहे विक्रांत, आपल्याला माहिती आहे की लोंढे पिता पुत्राला काही दिवसांपूर्वी Nashik पोलिसांनी अटक केलेली होती. त्यांच्यावर विविध पोलीस ठाण्यामध्ये देखील गुन्हा दाखल झालेला होता. त्यांच्या मालमत्तांवर देखील Nashik महानगरपालिकेच्या माध्यमातून अनधिकृत असल्याचं टपका ठेवत त्या ठिकाणी कारवाई केलेली होती, मालमत्ता जमीनदोस्त केलेली होती. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये एका गुन्ह्यामध्ये फरार असलेला गांगुर्डे त्याला देखील अटक करण्यात आलेली आहे. तर दुसऱ्या बाजूला सातपूर शिवारातीलच एक जमीन बळकावण्याच्या प्रकरणी लोंढे पिता पुत्रांवर गुन्हा दाखल झालेला आहे. त्यांचे अन्य साथीदार जे आहेत त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे Nashik पोलिसांनी लोंढे टोळीच्या मुसक्या आवळण्यासाठी आता मोहीम उघडलेली आहे आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये एक एक करून लोंढेंची अडचण या निमित्तानं वाढवली जाते. महत्वाची बाब म्हणजे अद्यापही भूषण लोंढे हा फरार आहे. त्याच्या मागावर Nashik पोलिसांची चार पथके देखील रवाना आहेत आणि त्याचा देखील शोध आता Nashik पोलिसांकडनं घेतला जातोय. त्यामुळे या सगळ्या कारवाईच्या निमित्तानं लोंढेंना एक मोठा दणका Nashik पोलिसांच्या माध्यमातून दिल्याचं बोललं जातंय. विक्रांत.
बरं, धन्यवाद किरण या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.